हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या या YouTube चॅनलवर किंवा तुम्ही जिथे कुठे बघताय तिथे. आज एक आपण असं शेअरिंग ऐकणार आहोत, बघणार आहोत आणि अनुभवणार आहोत, ज्यांनी आपल्यासोबत परत एकदा 6-7 महिन्याचा प्रवास केलेला आहे. खूप चांगल्या स्टुडंट आहेत त्या, असं म्हणूया, ह्युमन बीइंग आहेत आणि एक काय म्हणू, वन मॅन आर्मी सारखं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. तर त्यांचा जो प्रवास झाला आपल्यासोबत, inner child healing आहे किंवा ऍडव्हान्स hooponopoonoचा आहे, इनर बॅलन्सचा आहे, प्रणव उपासना, सोहम साधना, सगळ्याच याच्यामध्ये त्या आपल्याबरोबर आहेत रादर. आणि तो सगळ्या प्रवासात जे जे काही मॅजिकल चेंजेस झाले त्यांच्या आयुष्यात ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की काय अनुभव आला त्यांना या सगळ्यांमध्ये. सगळ्यात आधी म्हणजे त्यांनी जी कन्सिस्टन्सी ठेवली व्यवस्थित प्रकारे, म्हणजे असं कुठेही स्वतःला जज न करता किंवा मला हे जमलंच पाहिजे, मला हे आलंच पाहिजे असाही कुठे ताणतणाव न घेता सहज सहजरित्या जो हा प्रवास केलेला आहे त्याच्यामुळे त्यांना हे मॅजिकल रिझल्ट्स मिळालेले आहेत आणि त्यांना त्यांचे अनुभवही सांगायचे आहेत आपल्या सगळ्यांसोबत. तर मी आता welcome करते. येस, welcome Smitaji, तुमचं स्वागत आहे आणि मी तुम्हाला अनम्यूट करते. बोला. नमस्कार.
Thank you. नमस्कार.
नमस्कार.
आवाज येतोय ना?
येस, आवाज येतोय.
हा. पहिलं तर मी हेल्थ बद्दल सांगते की फार म्हणजे थोडेफार हेल्थचे जे प्रॉब्लेम होते ना तेही माझे कमी झाले आणि कधी आलेच तर आपल्याला जे चॅटिंग टायपिंग आणि शिकवलं आणि ह्या प्रवासात जे नवीन टेक्निक्स दिल्यात त्यातून मला फरक पडला.
हम्म. हम्म.
<clears throat> त्याच्यातच मुलाचं जॉबचं केलं मी, त्यासाठी पण केलं तुम्ही जे सांगितलं ते सगळं, तर त्याला जॉबचं पण म्हणजे प्रमोशन मिळालं.
हम्म. वाव, मस्त.
आणि रिलेशन मध्ये पण जे काही होत्या कटुता, थोडंफार गैरसमज होते ते पण दूर झाले.
हम्म, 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 हम्म.
सगळ्यात मोठा माझ्या डोळ्याचा प्रॉब्लेम होता, कारण मला काही वर्ष म्हणजे खूप वर्षापूर्वी फेस पॅरालिसिस आला होता आणि काही कारणास्तव माझं अर्धवट राहिलं. माझ्या मिस्टरांची ट्रान्सफर मला तिकडे जायला लागले, ती ट्रीटमेंट अर्धवट राहिल्यामुळे मला थोडा प्रॉब्लेम आहे.
हम्म, हम्म.
पण त्यामुळे पाणी येणं वगैरे आणि मला चांगले डॉक्टर मिळत नव्हते की जे मला परफेक्ट औषध देऊ शकतात.
औषध देतील. हा हा.
हा, आणि एकदा मला प्रचंड प्रॉब्लेम झाला आणि मला कुणीतरी ते डॉक्टर सजेस्ट केले मैत्रिणीने. मी तिथे जाताना पूर्ण आपलं चॅटिंग टॅपिंगचे जे टेक्निक आहे ते करत गेली मानसिक, आणि मला त्यांच्याकडे परफेक्ट प्रॉब्लेमचं मला सोल्युशन मिळालं.
सगळं वा. <chuckles> हा, हा. वाव, मस्त. आणि हा प्रॉब्लेम तुम्हाला किती वर्ष झाले होता?
बरीच वर्ष. आता माझा मुलगा 25-26 वर्षाचा आहे, किती वर्ष म्हणजे त्या प्रेग्नन्सीमध्ये मला आलं होतं हे.
झालं होतं. अच्छा.
हा,
आणि आता तो कमी झाला.
कमी झाला.
वाव.
नंतर मला याचं इन्कम टॅक्सचा जरा प्रॉब्लेम आला मिस्टरांचं, आणि मिस्टर आजारी पडल्यानंतर 10 वर्ष ते बेड रिडन होते.
हम्म, हम्म.
आणि त्यावेळेस मला काहीच करता आलं नाही, माहिती नव्हतं, कारण ऑफिसमधनं कट होतं, काहीच कळलं नाही. मी इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये जाऊन आली, त्यांनी सांगितलं भरावं लागणार, आम्ही किती रक्कम ती सांगतो, सगळं झालं, ऑफिसमध्ये भेटली सगळं.
आणि नंतर मी एका मैत्रिणीला म्हटलं, तिने मला एक CA बघून दिला. त्यांना मी सगळं प्रॉब्लेम सांगितला. आणि त्यावेळेस मी ह्या जर्नीमध्ये नव्हती.
नव्हते. हां.
आणि हां, नव्हती. आणि ते म्हणाले होऊन जाईल, लेटर वगैरे पाठवलं आणि ते लेटर पाठवलं त्याच्यानंतर काहीच माझं बोलणंच झालं नाही त्यांच्याशी, काही नाही. अचानक आता काही म्हणजे महिन्यापूर्वीच, महिने पण नसेल, 20 एक दिवसापूर्वी मला त्यांचा मेसेज आला, की भरावं लागेल, सेटलमेंट करून भरतो वगैरे सगळं.
20 दिवस. हं, हं.
अरे बापरे! मला लाखो भरावे लागतील इतक्या वर्षाचे.
हं.
तर कुठून आणायचे एवढे? मी थोडा वेळ शांत राहिली, चॅटिंग टॅपिंग केलं आणि मग म्हटलं आपण आधी पहिलं CAला मेसेज टाकूया. मी CAला ते स्क्रीनशॉट आणि मेसेज टाकला.
अच्छा.
मैत्रिणीला पण स्क्रीनशॉट आणि मेसेज टाकला आणि म्हटलं, कारण तिच्या ओळखीचे होते. म्हटलं तू बोलून घे.
हं.
तर काहीच नाही झालं आणि मी त्यांना पाठवल्यावर बसून शांत इथेच बसून चॅटिंग टॅपिंग चाललेलं आणि त्यांचा फोन आला CAचा की मला हे ह्या गोष्टी हव्यात, तुम्ही पाठवा फोटो. म्हटलं पाठवले त्यांचं पॅन कार्ड वगैरेच.
हां, हां.
आणि थोड्या वेळाने त्यांचा फोन आला की काही नाही, क्लिअर झालंय, काहीच भरायला लागणार नाही.
<laughs> ग्रेट.
हे झालं. खूप हा तर मोठं सगळ्यात मोठं म्हणजे असं हां, मॅजिकल होतं.
मस्त. मोठं. मॅजिकल. येस. वॉव!
आणि छोटे-मोठे तर बरेच होत असतात.
ग्रेट. हं.
कधी मनी प्रॉब्लेम वगैरे आला तरी मी करते आणि ते होतं, काहीतरी सोल्युशन मिळतं किंवा कुठून तरी येतात.
हं, हं. मिळतं.
हां, ते होतंय.
हं, हं. म्हणजे असं जे मन सतत मला किती त्रास आहे किंवा किती प्रॉब्लेम्स आहेत याच्याकडे न जाता आता तो विश्वास निर्माण झालाय की नाही मला सोल्युशन मिळणार आहे आणि त्या दृष्टीने तुम्ही सगळे आपले टूल्स, टेक्निक्स वापरता.
<clears throat> नाही. हां. हां, खूप हां, हो.
येस.
हो, हो. टेक्निक वापरून करते आणि एक let go करायला शिकलीये. आपलं आत्ता जे सेमिनार 2-3 झाले त्याच्यातनं तर शिकलीच आहे.
Life by design. हां, हां.
लाईफ बाय डिझाइनचं त्यातून मला मिळालं की let go कसं करायचं. ते तर मला अगदी म्हणजे मस्त जमायला लागले हां, अगदी छान.
हं. <chuckles> वॉव!
लगेच होतं. मी असं म्हणजे त्यावेळेस काही क्षणभर येतो ट्रिगर, पण लगेच आपण तो रिलीज करू शकतो हे मला कळायला लागलंय.
हं. रिलीज. म्हणजे राग असू दे, कोणाविषयीच तरी मनात आणि असू दे.
तब्येतीच्या हो. अरे राग तर मला आता अजिबात राग येत नाही. कोणाबद्दल काही वाटत नाही. इव्हन कोणी माझ्याबद्दल बोललंय, ठीक आहे ना, तिला आनंद मिळतोय ना, बोलू दे ना, तिला आनंद घेऊ दे. मला काय करायचंय? मी माझ्याकडे नाही ओढून घेणार.
हां.
तुझ्याचकडे ठेव वाटेल, गार्बेज माझ्याकडे नकोच आहे. हा विचार यायला लागलेत खूप.
<chuckles> वॉव! मस्त.
इव्हन आता मैत्रिणींनाही कळायला लागलंय. त्यामुळे होतं काय, की म्हणजे इतरही जे कोणी माझ्या कॉलनी एवढी मोठी आहे ना, भेटले की बोलतात.
हं.
त्यांनाही कळायला, अरे हिला नाही आवडत बोललेलं. मग ते नाही बोलत. त्या गोष्टी माझ्यासमोर बोलत नाही.
हां, म्हणजे गॉसिप वगैरे तुमच्यासोबत नाही करत किंवा असं काही.
उलट काहीतरी असं माझ्यासोबत करतच नाही. हां.
पण नातेवाईकांच्या मध्ये वगैरे जे काही ट्रिगर्स होते तेही तुमचे रिलीज झाले.
मुळात मीच
आता तुम्हाला नाहीच फरक पडत.
कमी झाले, कमी झालेत. हां, आणखीन होतील काही दिवसात. आता मी चालूच आहे ना त्याच्यावर हां, काम.
येस. चालूच आहे. हो. तर हे सेल्फ इंडिपेंडेंटली झालंय, असं कुठेही डिपेंडन्सी नाही.
आणि
तुम्ही तुमचं आता करू शकता आणि तुम्ही तुमचा प्रवास पुढे नेऊ शकता.
हो. हो, हो, हो.
वाह!
कारण आता हेही करताना मी कधीच कुणाला काहीच सांगत नाही मी काय करते.
हं.
इव्हन कालच आम्ही भेटलो होतो बऱ्याच दिवसांनी, म्हणजे खास मैत्रीण आहे. तर तिच्याकडे आम्ही गेलो होतो, बऱ्याच दिवस भेटली नाही म्हणून. तर तिच्याशी पण बोलताना मी ती कुठल्यातरी मागं होती, की अगं तिथे छान पूजा करून घेतली, नंतर पितरांसाठी पण करून घेतलं, की तुमच्या पितरांना मुक्ती मिळावी म्हणून वगैरे, आणि ते सगळं सांगत होती.
हं, हं, हं.
तर मी तिला सांगितलं, अगं हे सगळं आमच्या मॅडम करून घेतात. <chuckles> मी तुला म्हटलं ना 9 वाजता मी कोणाचे फोन घेत नाही.
<laughs>
सगळ्यांना सांगितलं 9 ते 10, 9:30, 9:45 पर्यंत फोन करायचे नाही कोणी मला.
हो.
तर ती म्हटलं मी ते ना करते ना मेडिटेशन, त्याच्यात हे घेतात म्हटलं पितृ पंधरवड्यात. तर ती म्हणते, अगं तुला माहितीये का असं समोर आणायला लागतात. म्हटलं अगं सगळं घेतात ते.
<laughs>
म्हणजे तिला माहीत नव्हतं. म्हणजे असं समोर बसवून घेतात की एकेका व्यक्तीला वगैरे असं तिथे घेतलं.
हां, हां. आपण जसं हीलिंग करतो, रिलीज करतो.
हां. आपण करतो हीलिंग ना तसं. म्हटलं अरे तसंच घेतात. तर ती म्हणाली, मला म्हणते हो. म्हटलं मी तुला कधी फ्री सेशन असेल ना लिंक पाठवेल, तू बघ, मग तुला जॉईन कर, तू तुझी मर्जी, मी तुला काही सांगणार नाही, तू बघ आणि कर म्हटलं.
नाही.
तर ती हां, हो म्हणाली छान.
वाह! ओके. तुमच्या स्वतःमध्ये काय फरक पडला?
हे आमचं बोलणं झालं.
म्हणजे आपण जे ॲक्टिव्ह मेडिटेशन करतो सकाळी किंवा तुम्हाला जे जे मी सकाळचे रिच्युअल्स सांगितले आहेत किंवा काय जे जी काही प्रॅक्टिस आहे, त्यात काय फरक पडला?
हां. एक एक तर सकाळी मी उठल्यावर पहिलं माझं रुटीन तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणेच असतं मेडिटेशनचं, एक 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 स्टेप बाय स्टेप करते. त्यातून एक होत आहे की कॉन्फिडन्स आला, खूप फ्रेश वाटतं आणि सकाळी केल्यामुळे माइंड फ्रेश होतं.
येस.
दिवसभर काय करायचंय ना हे एक फिक्स होतं, ते आम्ही लिहून काढतो की नाही मला आज एवढी कामं करायची आणि मी लिहून काढते सगळं आणि मग त्याप्रमाणे कामं करत जाते. एखाद दुसरा होता इकडे तिकडे, पण बरीचशी कामं एक फिक्स झालेलं असतं ना, आणि ते ते मेन आहे की आपण चला आज काय हा असं ठरवायचं नाही काय येईल ते काम नाही, आज मला काय महत्वाचं आहे, कुठली महत्व, हा फोकस झालाय त्याच्यावर, तो ते एक मेन खूप जरुरी.
हं, हं. हां, फोकस झालेला आहे. हं. वाह! नाहीतर आधी दिवस येत होता, जात होता, दिवसभर कामं चालू होतं.
हां, आणि दिवसभराची कामं आणि मग असं वाटायचं असं मग अरे यार हे महत्वाचं होतं आणि हे राहिलंच, आज करायला होतं असं व्हायचं.
राहिलं.
आज तसं नाही होत. आज मी आठवते की हां, मला काय-काय करायचंय, महत्वाची कुठली आहे, हां, हां.
हं. ते सकाळीच तुमचं तुम्ही तुमचं फोकस ठेवून करता आपलं डेली रिच्युअल दरम्यान.
फोकस ठेवून हां, डेली हां, हां.
वॉव! मस्त. ते ओव्हरऑल आता तुमच्या या प्रवासाबद्दल तुम्हाला स्वतःला काय वाटतंय?
अ,
म्हणजे आधीच्या स्मिताजी आणि आत्ताच्या ह्याच्यामध्ये किती फरक पडला?
खूप, खूप जमीन आसमानाचा फरक आहे. खूप म्हणजे खूपच.
वॉव!
म्हणजे मी नाही तसं कंपेअर करू शकत नाहीये. इतकं म्हणजे फरक झालाय ना, की मला खूप म्हणजे मला मी आणि मुळात ना मी खूप बडबडी होती. म्हणजे उगीच काही म्हणजे मला असं वाटायचं मी बोलली नाही तर समोरच्याला काय वाटेल किंवा काय असं असायचं.
हं. हं, हं.
त्यामुळे असेच मी बोलत आहे. कदाचित समोरचा कंटाळत पण असेल ना, मला माहित नव्हतं. कारण माझा मुलगा सरळ बोलतो, "ए बस ना मम्मी, किती बोलतेस?
हं, हं.
कंटाळा आला त्याला, शांत बसू दे एक दिवस."
<chuckles>
असं बोलतो तो. पण समोरचा परका माणूस नाही ना मला बोलू शकत किंवा रिलेटिव्ह नाही बोलू शकत ना.
हं.
मग मी माझ्यावर ते काम केलं नाही. उगीच कशाला बोलायचं, आपली एनर्जी फुकट नको घालवू.
हं.
तीच एनर्जी मी दुसरीकडे वापरू शकते ना.
दुसरीकडे वापरू शकता. ग्रेट.
हां, हे झालं.
मस्त. तर प्रणव उपासना सोहम साधनामध्ये पण तुम्ही होतात. आपलं जे 2 मेडिटेशनचे हे आहे, तर त्याचा काय अनुभव होता तुमचा?
हां, हो, हो, हो. प्रणव आणि सोहममध्ये मला ते श्वासावरच सगळं आहे.
हं.
एकदम म्हणजे खूप शांत वाटलं आणि रेग्युलरली केल्यामुळे ना फरक जाणवला मला. खूप फरक आहे म्हणजे एक कसं सांगू, म्हणजे मला खूप एक तर केल्यानंतर खूप रिलॅक्स वाटतं, फ्रेश वाटतं आणि एक श्वसनाचे प्रकार मी इतर पण करायची, पण त्याच्याबरोबर ह्याने मग आणखीन फरक जाणवायला लागला मला.
हं. जाणवलं. फरक जाणवला. हं.
हां.
म्हणजे तुम्हाला त्याचं बर्डन येतं का, की अरे बापरे!
<coughs>
आता मेडिटेशन करायचं आणि माझं लक्ष लागलंच पाहिजे. असं बर्डन येतं का सहज सहज होतं?
नाही, नाही, नाही. नाही, नाही. एक तर आपल्याला आपण करतोय त्यामुळे ठीक आहे, आपलं मन आहे ते चंचल असतं कुठेतरी, ते जरा-जरा फिरत असतं असं मधून-मधून.
हं, हं, हं.
चला तुम्ही सेशन करताय तर मी फिरून येते इकडे, असं असतं ते.
<chuckles>
पण आपण त्याला मी त्याला बोलवते, "अरे बाबा हे पूर्ण होऊ दे, मग तू जा." मग मी करते असं.
हां, येस. म्हणजे तो कॉन्फिडन्स आलाय आणि ते आता सहज-सहज होतंय.
मी स्वतःला हां, होतंय आणि मी स्वतःला सूचना देते, की नाही अरे मी म्हणजे करता-करता होतंय माझं अजूनही होतं.
हं, हं.
मी असं नाही म्हणेन की मी परफेक्ट आहे.
हां, हां.
जातं माझं भरकटतं मन कुठे काहीतरी आठवतं, कुठेतरी भरकटतं. अरे मग लगेच लक्षात नाही, लक्षात आणून देते.
ते साहजिक आहे. ते नॅचरल आहे.
हां. हां, मग मी लक्षात आणून अरे नाही इथे ये, माझ्याजवळ थांब थोडा वेळ नंतर.
हां. मस्त. So thank you, thank you Smitaji. मलाही तुमच्याबरोबर प्रवास करताना बऱ्याचशा गोष्टी कळाल्या, बऱ्याचशा गोष्टी नव्यानं शिकायला मिळाल्या.
हं.
आणि हॅट्स ऑफ टू you, कारण की तुमचा जो प्रवास आहे ना त्याच्यामध्ये तुम्ही स्वतः एकतर अपग्रेडेड स्टेजला आणि त्याच्यानंतर आता तुम्ही जे काही शांतपणे व्यवस्थित सगळ्या फॉर्म्युलाज किंवा सगळ्या हिलिंगला, माइंड प्रोग्रामिंगला जे काही तुम्ही अलाइनमेंट झालात, त्यामुळे तुम्हाला हे सगळे रिझल्ट मिळाले.
हं. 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 आणखीन एक सांगायचंय मला, एक सांगायचंय, की ठीक आहे, मी ह्या सगळ्या जर्नीतनं शिकले, सगळं स्ट्रॉंग झालीये.
बोला.
पण ना डेली हीलिंग गरजेचं आहे खरंच. कारण काय होतं, कधी-कधी काही गोष्टी होतात आपल्याकडनं, माणूस आहे म्हटल्यावर चुका होतात.
हं.
थोडाफार किती रागावर कंट्रोल आहे मी म्हटलं, तरी कधीतरी अरे यार असं झालं, मग मला आपल्याला थोडंसं येतं.
हं, हं.
पण जेव्हा मी डेली हीलिंग करते ना, ते आलेलं सगळं कुठे जातं मलाच कळत नाही.
कळत नाही.
ते कळत नाही आणि रिलॅक्स होते एकदम.
<laughs> हो.
आणि त्याचा म्हणजे मला हां, त्याचा फायदा होतो.
तर ज्यांना माहित नाही त्याच्यामध्ये फायदा.
हां.
ग्रेट. तर ज्यांना माहित नाही डेली हिलिंग चॅलेंज काय आहे, तर आम्ही दररोज रात्री सोमवार ते शुक्रवार 9 वाजता डेली हिलिंग करतो. ते चॅलेंज तुम्ही स्वतःला घ्यायचे 30 दिवसाचं आणि त्या 30 दिवसात तुम्ही स्वतः बॅलन्स होता. तर ते डेली हिलिंग चॅलेंजची सगळी माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तर ती तुम्ही बघू शकता. आणि स्मिताजी, मला फक्त एकच विचारायचा एक प्रश्न शेवटचा, की जे बघणार आहेत तुम्हाला, जे बघतायत त्यांना तुम्ही काय सांगाल की हा प्रवास कसा आहे आणि त्यांनी यावं का, कसं करावं, काय करावं?
खरं तर सगळ्यांनी यावं. कारण काय आहे ना, आपल्या आयुष्यात बरेच प्रॉब्लेम येत असतात, बरेच ट्रिगर येतात, खूप काही समस्या असतात आणि त्यातून ना माणूस खूप डिप्रेशनमध्ये जातोय आणि ते गोळ्या घ्या, हे करा, डॉक्टरच्या वाऱ्या करा, त्यापेक्षा मला वाटतं आपण आपल्यावरच काम करणं गरजेचं आहे. सगळं आपल्या आतमध्येच आहे. फक्त हे आपण शिकलो ना की सगळ्या टेक्निक शिकलो की ते आपण बरोबर आपल्यावर काम करू शकतो आणि त्यातून ना खूप फायदा होतो. म्हणजे राग जातो माणसाला, कुठे कुठला ट्रिगर आहे ते रिलीज होतातच, पण कुठले प्रॉब्लेम ते समजा मनीचा असेल, हेल्थचा असेल, त्यातून कसे मार्ग काढायचे किंवा मार्ग मिळत जातात. हे करून आपोआप मिळतात, कुठून ना कुठून तरी हे मार्ग मिळतात आणि होतच ते काम.
मिळून जातं.
त्यामुळे खरंच खरंच केलं पाहिजे सगळ्यांनी आणि त्याचा फायदा ना इतका होतो ना, म्हणजे मी असं नाही म्हणत आहे, मला कोणी सांगितलं नाही, मी माझ्या अनुभवावरनं मी सांगते की खरंच होतो फायदा, खूप होतो.
हां.
आणि म्हणून मी वेड्यासारखं आम्ही सगळे जेवढे आता इतकी वर्ष जर्नी, मला नाही वाटत एकही जण सोडून जात असेल.
<laughs> येस.
<chuckles> आणि इव्हन आम्ही एक शनिवार सॅटर्डे संडे भेटणं होत नाही डेली तेव्हा आम्हाला वाटतं, अरे यार का नाही भेटत आम्ही, असं होतं आम्हाला.
झाले 2 वर्ष झाले आमच्या सगळे.
म्हणजे आणि मॅडम भेटलं की आणि तुम्हाला बघून तर आम्हाला एवढी एनर्जी मिळते ना की प्रश्नच नाही.
हां. Thank you. Thank you so much for sharing. Thank you. तर ज्यांना कुणाला स्मिताजी यांचा हा इनर चाइल्ड हिलिंगचा प्रवास आज संपलेला आहे आणि त्यांचं ते एक्सपिरियन्स शेअरिंग करायला, नो डाऊट यापुढे जर्नीत आहे जसं त्यांनी आपल्याला सांगितलं त्या प्रकारे. तर भेटूया असेच एका एक्सपिरियन्स शेअरिंग सहित किंवा एखाद्या हिलिंग माइंड प्रोग्रामिंग सेशन सहित पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much. स्मिताजींसाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, सॉरी कमेंट्समध्ये कॉंग्रॅच्युलेशन्स लिहायला विसरू नका, कारण की हे स्वतःला अपग्रेड करणं हे त्यातली त्यात जग जिंकल्यासारखंच आहे. तर कॉंग्रॅच्युलेशन्स नक्की लिहा, म्हणजे तुम्ही त्यांनाही मोटिवेट कराल, तुम्हालाही मोटिवेशन मिळेल. Thank you so much. भेटूया अशाच एका नवीन शेअरिंग किंवा healing. Thank you. Bye bye. Thank you.